नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहतात Sahyadri Darpan. खरं तर कालपासून सगळेच आपण व्हिडिओची वाट बघताय असं माझ्यापर्यंत अनेक फोन कॉल्स आले, मेसेजेस आले. शिवसेनेची काल महत्त्वाची बैठक पार पडली आणि त्या बैठकीत नेमकं काय घडलं याची उत्सुकता सगळ्यांना आहेच. तर खऱ्या अर्थात ती बैठक पार पडली. आमदार महेंद्र थोरवे, विजय पाटील, भाई शिंदे, उल्हास भुरके आणि जनार्दन थोरवे, शशी देशमुख, प्रमोद शिर्के, उत्तम परवळकर आणि बरीच सगळेच, संदेश पाटील तालुका प्रमुख, सगळेच मान्यवर उपस्थित होते, सगळेच होते. आणि ती काल बैठक ती पार पडली, त्याची आपण बातमी केली होती. आणि शिवसेनेकडून प्रमुख आतकरगाव जिल्हा परिषद मतदारसंघातल्या सगळ्याच प्रमुखांना फोन गेले होते. आणि बातमीनंतर आपण त्या बातमीत म्हटलं होतं की पाटील, शिंदे आणि भुरके यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि जवळजवळ हे उमेदवार असतील अशी ती ब्रेक मोठी बातमी केली होती. त्या अनुषंगाने कार्यकर्त्यांच्या मध्ये एक मोठा उत्साह होता शिंदे गटाच्या आणि आमदार स्वतः त्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत याची माहिती रोहित विचारे यांनी दिली असल्या कारणाने सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह होता. परंतु त्या बैठकीला वेळेत थोडी उशिरा बैठक सुरू झाली, कारण सुरुवातीला काही महत्त्वाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत आमदारांच्या काही बैठका होत्या, त्या बैठका पार पडल्या. विशेष म्हणजे नावं जाहीर होतील अशी मोठ्या आशा शिंदे गटाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना होती, कारण आमदारांनी आदल्या दिवशी आपल्यासमोर देखील सांगितलं होतं की शिवसेना शिंदे गट आतकरगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तिन्ही जागांवर प्रमुख जिल्हा परिषदच्या खानाव पंचायत समिती, सासगाव पंचायत समिती आणि आतकरगाव जिल्हा परिषद धनुष्यबाण चिन्हाच्या व्यतिरिक्त कुठल्याही चिन्हावर लढणार नाही, धनुष्यबाण ताकदीने लढणार अशी घोषणा आमदारांनी केली होती. त्यानंतर आपण मोठी ती बातमी ब्रेक सुद्धा केली होती. कार्यकर्ते उत्साहामध्ये होते, परंतु खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला असंच म्हणावं लागेल. आणि एक उत्साह होता कार्यकर्त्यांमध्ये, परंतु तो उत्साह काही वेळानंतर मावळला. ते सांगतो मी, त्या बैठकीमध्ये मध्येच एक एंट्री झाली. ती एंट्री होती भारतीय जनता पार्टीचे नेते नरेश पाटील. काही बैठका सुरू असताना मध्येच नरेश पाटील यांची एंट्री झाली. मग त्यांच्याशी काही सल्लामसलत करण्यात आली, कारण जिल्हा परिषदच्या जागेवर नेमका कोण लढणार. पण आपण जे सांगतो की शिंदे गटाकडे उमेदवार नाही आहेत, माणसं आहेत, काही लोक इच्छुक आहेत. आता वरच्या जागेवर फार मोठा चेहरा असा कोण लढण्यासाठी इच्छुक नाहीये. नरेश पाटील हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, त्यांच्या घरातला कोणतरी माणूस शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश करून घ्यायचं, नरेश पाटील तिकडेच राहतील आणि इकडून जिल्हा परिषदची निवडणुकीला सामोरं जायचं असा तो प्लान सगळा होता. परंतु नरेश पाटलांनी देखील प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी कबूल केल्या की मला देखील वरिष्ठांना विचारावं लागेल, ज्या उमेदवार आहेत त्यांच्याशी चर्चा करावी लागेल, पक्षश्रेष्ठींशी मला बोलावं लागेल आणि युती आघाडी नेमकी कशी होते, काय होते, हे सगळं बघावं लागेल. त्याच्यानंतर मी माझा निर्णय तुम्हाला देईन. त्याच्यामुळे कालच्या बैठकीमध्ये आमदारांनी जिल्हा परिषद निवडणूक कोण लढणार, नाव मान्य आहे, नरेश पाटलांच्या घरातलं कोणतरी लढेल, ही चर्चा योग्य आहे, बरोबर आहे. परंतु मग ते नाव काय जाहीर झालं नाही, कारण नरेश पाटलांनी तसं काय ठोस असं काय त्यांना आश्वासन दिलं नाही. ते देखील त्यांनी देखील जो बोट त्यांच्या वरिष्ठांकडे दाखवलेला आहे. म्हणजे पक्षाची शिस्त मी पाळणारा कार्यकर्ता आहे अशी भूमिका नरेश पाटलांची कालच्या त्या बैठकीतून दिसून आली, जी काय आहे ती. त्याच्यामुळे त्यांनी देखील सावध पवित्रा घेतला आहे नरेश पाटलांनी, त्याच्यामुळे त्यांनी तात्काळ ते काय कबूल केलं नाही. चला, हा झाला जिल्हा परिषदचा वरच्या जागेचा विषय. आणि खालच्या जागेवर खानाव पंचायत समितीसाठी भाई शिंदे यांचं नाव समोर आलं आणि विजय पाटलांनी मोठं लांबलचक प्रस्तावना वजा असं मोठं भाषण केलं. भाषणामध्ये अनेक कानपिचक्या, अनेक सूचना, कार्यकर्त्यांचं काम करायला पाहिजे, पक्ष कसं काम करतोय, आमदारांचा निधी कसा आलाय, कशा प्रकारे बातम्या येतात, हे सगळं विजय पाटलांनी विस्तृतपणे कार्यकर्त्यांना चार्ज करायचं काम केलं. चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर मग आमदार साहेबांनी भाषण केलं, त्या देखील सांगितलं की आपण ताकदीने लढणार, तुम्ही काळजी करू नका, आपण चांगला तगडा उमेदवार देणार. हे सगळं ठीक आहे, भाषणापर्यंत ठीक आहे. भाषण अशाच प्रकारे असतं, कुठल्याही पक्षात जरी नेता ज्यावेळी भाषण करतो तो कार्यकर्त्यांना चार्ज करण्यासाठीच भाषण करतो, त्याच्यामुळे ते रुटीनचं भाषण होतं. आमदार साहेबांनी देखील त्या अँगलचंच भाषण केलं आणि सगळं सांगितलं की घाई करू नका, येणाऱ्या काही दिवसात ते उमेदवार निश्चिती होऊन जाईल. भाई शिंदे यांना उमेदवारी काल जाहीर करण्यात आली. मग कार्यकर्त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत देखील केलं. आता भाई हे खरोखर त्या जागेवरून लढणार का, का त्यांचा जो भाऊ आहे सुजित शिंदे हे त्या जागेवरून लढणार, हे सगळं अधांतरी आहेत. म्हणजे एबी फॉर्म भाईंना मिळालेला आहे तसा कालच्या बैठकीनंतर. आता तो एबी फॉर्म भाईंनी स्वतःच्या अर्जाला चिटकावायचा का सुजित शिंदे यांचं नाव आयत्या वेळी पुढे करायचं, हे देखील जोपर्यंत उमेदवारीची अर्ज प्रक्रिया पार पडत नाही तोपर्यंत सगळं अधांतरीत राहील. पण असं देखील म्हटलं जातं की भाई स्वतः देखील लढतील. आता तो अनुभवी चेहरा आहे, त्यांचं सगळ्या गोष्टीची त्यांना मानणारा मोठा गट आहे. परंतु अशी पण देखील चर्चा आहे की आता जिल्हा परिषदमध्ये भाईंनी काम केलं, मग आता खाली नको, तशी पण चर्चा मतदारसंघात आहे. मी इतक्या मोठ्या माणसाला त्या बाबतीत उद्या काळात कुठला दगाफटका झाला तर मग गडबड नको व्हायला. मग भाई देखील तितकेच मुरलेले राजकारणी आहेत, तो कणखर नेता आहे, त्याच्यामुळे ते भाई या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून उद्या या काळात आता एबी फॉर्म तर त्यांनी घेतलेला आहे ताब्यात आपल्या, त्याच्यामुळे ते उद्याच्या काळात त्यांचे बंधू, लहान बंधू सतीश शिंदे यांना देखील ते देऊ शकतात. त्याच्यामुळे काही काय नाही असू द्या, पण शिंदे हे उमेदवार असतील, मग ते भाई असतील, सुधीर असेल, कोण म्हणा ते म्हणा, पण शिंदे ह्या आडनावाला एबी फॉर्म काल दिलेले आहे असं समजूया आपण. राहायला साजगाव पंचायत समिती, तर साजगाव पंचायत समितीमध्ये अजूनही तो तिढा कायमच आहे. हेमंत देशमुख यांचं नाव सकाळी समोर आलं होतं, कारण उल्हास बुरके यांनी मी मागे म्हटलं होतं की आपणच्या वैयक्तिक कारणामुळे ते काय लढत नाही आहेत, त्या अँगलनी हेमंत देशमुखांचं नाव आलं होतं. परंतु हेमंत देशमुखांनी देखील त्याला नकार दर्शवला आहे, फार काय पॉझिटिव्ह उत्तर दिलं नाही मी. त्याच्यामुळे हेमंत देशमुख आमदारांनी त्यांना गळ घातली, सगळ्या गोष्टी केल्या, परंतु हेमंत देशमुखांनी त्याच्यावर ते माघार घेतली किंवा नाही मला लढायचं, नाही माझी तयारी, अशा सगळ्या गोष्टी त्या आहेत. पण हेमंत देशमुखांच्या कालच्या बैठकीत नाव आलं होतं हे खरं आहे, परंतु ते देखील आता मागे पडलेलं आहे. आता साजगाव पंचायत समितीमधून कुठला चेहरा आता पुन्हा एकदा शिवसेना शोधायला लागला. एकतर वरच्या जागेवर नरेश पाटील यांच्यावर सगळी शिवसेनेची भिस्त आहे, हे वास्तव चित्र आहे. दुसरा शिंदे गटात कोणी चेहरा आजच्या घडीला तरी दिसत नाही. नरेश पाटील म्हणतील ते तोरण धोरण सगळी भिस्त हे नरेश पाटलांवर आहे. नरेश पाटील काय नेमकं करतात त्यांच्यावर सगळी शिंदे गटाची भिस्त आहे. आता हे सगळं असं वास्तव चित्र आहे, हे शिंदे गटातल्या कार्यकर्त्यांना देखील माहिती आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माहिती व्हावं यासाठी आपण बोलत असतो. पण अजूनही साजगाव पंचायत समितीमध्ये उमेदवार शिवसेना शिंदे गट चाच पडत आहे. उद्याच्या काळात शिवसेना शिंदे गट भाजपसोबत जाते की उबाठाला सोबत घेत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा देखील एक गट आहे, त्या गटात ताकद आहे. त्या गटात मंगेश पाटील, मनोज पाटील, प्रशांत साळुंके, ही पलीकडचे शिरोळचे सरपंच महेश पाटील ही नावं हे नेते आहेत. यांच्याशी कोण बसतोय? शिवसेनेची यांना ऑफर जाते का, राष्ट्रवादी जाते, हे सगळं बघावं लागेल. आता भाजप, नरेश पाटील म्हणजे भाजप नाही आहे, तर त्यांचे तालुका अध्यक्ष, मंडल अध्यक्ष जे सनी यादव आहेत आणि बरेचसे गावागावात त्यांचे कार्यकर्ते आहेत. पण शेवटी भाजपाची शिस्त ही वेगळी आहे. भाजपचा निर्णय हा इथला कुठला स्थानिक पातळीवरचा नेता, पदाधिकारी, कार्यकर्ता घेत नाही, तर त्यांचं जे ठरलेलं साचा आहे त्या साच्यानुसारच त्यांचा निर्णय घेतला जातो. वरिष्ठ पातळीवर ते निर्णय होतील. परंतु एक मात्र खरं आहे, नरेश पाटील देखील सावध पावलं टाकताना दिसतात आणि त्याच्यामुळे त्यांना इतक्या वर्षाचा राजकीय अनुभव, त्याच्यामुळे ते घेगे म्हणतात कुठलं काही बोलत नाही, अजिबात तसं काही कुठे स्टेटमेंट करत नाही. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीसोबत युती नेमकी कोणासोबत होणार उद्या काळात? समजा असं झालं म्हणजे विधानसभेला शिवसेना शिंदे गटासोबत भारतीय जनता पार्टी युती झाली आणि मग माजी आमदार सुरेश लाड यांना ते जाहीर करावं लागलं. एक शिस्त असते. माझं म्हणण्याचं कारण तेच आहे की उद्या काळात जर राष्ट्रवादीसोबत जिल्ह्याच्या पातळीवर किंवा ह्या मतदारसंघामध्ये वरिष्ठ नेत्यांनी जर निर्णय घेतला भारतीय जनता पार्टीच्या की आपल्याला राष्ट्रवादीसोबत जायचं आहे आणि ही जागा जर राष्ट्रवादीला सोडण्यात आली तर श्रद्धाताई साखरे या उमेदवार असतील आणि त्यांच्या व्यासपीठावर नरेश पाटील सारख्या एक मातब्बर नेत्याला यावं लागेल, कारण भाजपची शिस्त आहे, त्याच्या पलीकडे कोणाला जाता येत नाही. अशी सगळी गणितं आहेत. तर ही सगळी गणितं आणखी 3, 4, 5 दिवस जातील असं वाटतंय या सगळ्या ह्याच्यामध्ये. पण नेमकं कालच्या बैठकीत काय घडलं तर फार मोठं काय घडलेलं नाही. मुळात फार मोठं काहीतरी मटेरियल तुमच्यासाठी द्यावं उपलब्ध करून असं काय फार मोठं घडलेलं नाहीये. उत्साह होता, काहीतरी घडणार होतं, कार्यकर्ते उत्साहित होते, परंतु पुन्हा एकदा तीच उमेदवार चाच सगळीकडे शिंदेगट चाच पडतोय आणि अशीच अवस्था पलीकडे सावळी मतदारसंघात आहे, तशीच अवस्था आहे. संदेश पाटील यांना पंचायत समितीसाठी त्यांचं नाव समोर आलेलं आहे. फक्त बैलमारीची भूमिका काय आहे, म्हणजे मोठे बैलमारे म्हणजे तात्या, त्यांचे चिरंजीव प्रवीण, प्रवीण हे देखील इच्छुक आहेत त्यांच्या पत्नीसाठी. वरती उमेदवार कोण असणार आहे, विश्वनाथ थोरे असणार आहेत, ज्ञानेश्वर गायकवाड यांचा पक्षप्रवेश होतोय, पलीकडची खालची पंचायत समिती कोण लढणार, सगळं अधांतरी आहे. शिंदे गट इतका स्वतःला इतका ताकदीने समजतो, परंतु अजून तसं त्यांच्याकडे ठोस असे उमेदवार नाहीत. एक कुठं भाईना कालच्या बैठकीत जवळजवळ AB form दिल्यासारखीच कालची परिस्थिती होती. नाही भाई सोडले तर फार मोठं आजच्या घडी त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत, सगळे शोधतात. त्यात उल्हास आप्पा भुरके यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. सगळ्यांच्या नजरा उल्हास आप्पा भुरके यांच्याकडे लागल्या आहेत. तर भुरके नेमकं काय करतात हे सगळं बघावं लागेल, बघूया. पण तुम्ही सगळे वाट बघत होता व्हिडिओची आणि काय नेमकं तालुक्यात चाललंय कालच्या बैठकीनंतर किंवा काय चाललंय ते सगळं तुम्हाला बोलायचं होतं, म्हणून म्हणलं एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला बनवून देऊया. तो कसा वाटला तुम्हाला, तुमच्याबद्दल काही असेल तर ते देखील कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत धन्यवाद.